महाविकास आघाडीला अपयश आल्यानंतर अनेक नेत्यांनी EVMवरती बोट चललं, तर काहींनी हिंदुत्ववादी मतं पडली असं आरोपसुद्धा केला. तर महाविकास आघाडीचा चेहरा कोणी नव्हता म्हणून महाविकास आघाडी हरली असा सुद्धा अनेकांनी आरोप केला. तर भाजपचा चेहरा मुख्यमंत्री एकनाथ शिंदे होता म्हणून त्यांना मतदान पडलं असा सुद्धा आरोप होता. तर मित्रांनो, हे सर्व संपूर्ण हकीकत जाणून घेण्याआधी चॅनलवर नवीन असाल तर नक्की सबस्क्राईब करा. तर मित्रांनो, एकनाथ शिंदे यांचे हिंदुत्ववादी मतं जास्त पडली यांना किंवा इतर राज्यातले लोक जे आपल्याकडे मतदार आहेत त्यांनीसुद्धा भाजपला मतदान केलं. त्यामुळेच बटेंगे या कटेंगे या नाऱ्यावरती हिंदुत्ववादी मतांनी भाजपला मतदान केलं आणि त्यामधूनच शिवसेनेचा चेहरा एकनाथ शिंदे कट्टर हिंदुत्ववादी म्हणून त्यांच्याकडे पाहिलं गेलं आणि त्याने जे काम केलं 2.5 वर्षामध्ये त्या कामाचा लेखाजोखा पाहता एकनाथ शिंदेंना लोकांनी निवडून दिलं. तर महायुतीकडे हा एकनाथ शिंदे यांचा चेहरा होता, त्यांच्या नेतृत्वाखाली महाराष्ट्रातल्या विधानसभेच्या इलेक्शन झालं, निवडणुका झाल्या, प्रचार सभा झाल्या आणि त्यातूनच एकनाथ शिंदे यांना मतदारांनी मतदान केलं. तर महायुतीकडे हा एक चेहरा होता, तर महायुतीकडे एकनाथ शिंदे यांचा चेहरा होता, पण महाविकास आघाडीकडे कोणताही चेहरा नव्हता. कोण मुख्यमंत्री होणार, कोण मुख्यमंत्री पदाचा दावेदार आहे याविषयी कोणतेही भाकीत करण्यात आलं नाही किंवा कोण होणार हा चेहरा स्पष्ट करण्यात आला नाही. सतत सांगण्यात आलं की जेव्हा जागा निवडून येतील, जेव्हा त्या जागा जास्त येतील त्याचा मुख्यमंत्री केला जाईल, परंतु चेहरा फिक्स नसल्यानं कुठेतरी मतदार कन्फ्यूज होते. नक्की कोण मुख्यमंत्री होणार याविषयी लोकांच्या मनात सुद्धा शंका होती. म्हणूनच लोकांनी काय करावं याच्यापेक्षा एकनाथ शिंदे मुख्यमंत्री व्हावेत यासाठी त्यांनी मतदान केलं असा सुद्धा शंका व्यक्त केली जाते. तर एकनाथ शिंदे मुख्यमंत्री होणार म्हणून मतदान केलं, पण एकनाथ शिंदे विरुद्ध दुसरा मुख्यमंत्री पदाचा चेहरा कोण हे स्पष्ट नसल्याने महाविकास आघाडीला कुठेतरी अपयश आल्याचं पाहायला भेटतंय. तर चेहरा असणं किती महत्त्वाचं आहे हे आपण या इलेक्शनमध्ये पाहिलं, कारण एखाद्या निवडणुकीमध्ये चेहरा जर नसेल तर नक्की कोण मुख्यमंत्री होणार हे लोकांना माहीत नसतं आणि लोक एखाद्या व्यक्तीला त्याचं काम पाहून त्याला निवडून देतात. त्याच पद्धतीने त्यांनी एकनाथ शिंदेकडे पाहून भाजपच्या महायुती या जी महायुती होती, मतदारांनी चेहरा पाहून योजनांचा जो पाऊस झाला होता तो पाहून त्यावरती भाजपला आणि महायुतीला मतदान केलं. यासाठी मुख्यमंत्री पदाचा चेहरा असणं किती महत्त्वाचं आहे हे तुम्ही या इलेक्शनमध्ये पाहिलं. तर या इलेक्शनवरती, या रिझल्टवरती तुमची काय प्रतिक्रिया नक्की कमेंट करा. जर इथपर्यंत व्हिडिओ पाहिला असेल, चॅनलवर नवीन असाल तर नक्की सबस्क्राईब करा.